Drushti, Drushti फिरायला चालली, गार्डन मध्ये चालली आता. दृष्टी कुठे जायची फिरायला आपण? चला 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 फिरायला जाऊया. चला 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 चला. दृष्टी चालली फिरायला. दृष्टी कुठे चालली फिरायला? चला चला आपण गार्डनला जाऊया. चला लवकर लवकर. हा नन्ना मुन्ना खेळती. चला गार्डनला जायची आता दृष्टीला फिरायला. चला लवकर लवकर लवकर. चला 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 चला. दृष्टी चालली फिरायला. कुठे जायची बाबू तुला? बसने जायची. चला लवकर. बसला म्हणा. थांबा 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 बस थांबा बसला थांबा थांबा बस म्हण बस थांबा. आम्हाला यायची फिरायला जायची गार्डनला, है ना? दृष्टी काय आहे ते? ससा गाई आहे गाई. हा बघ किती छान छान बाप्पा आहे. ससा आहे ससा, है ना? ठेव ती ती ठेव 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 लोकांची है ना? तू कुठे आली? घसरगुंडी खेळायला आली, गार्डन मध्ये आली. अरे वा, दृष्टी आली गार्डन मध्ये खेळायला. चला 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 घसरगुंडी खेळू आपण. चला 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 घसरगुंडी खेळायला जायची. चला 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 चल चल घसरगुंडी खेळू. चल चल लवकर चल, तुला पाणी दाखवते. बघ इकडे पाणी आहे, बघ इकडे पाणी आहे. चल ये. काय रे बाबू ती पाणी आहे का? पाणी का नाही? हा बघ पाणी. दृष्टी झोक्यावर बसली. अरे वा, जू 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 करत झोका. कसा करता? जुजू किती खेळा. दृष्टी आली गार्डन मध्ये झोका खेळायला, है ना? मम्मा बसू का तुझ्या बरोबर? आपण दोघं बसू. हा चला. drushti ghasargundi khelate, ghasargundi khelate. चढ चढ वरती चढ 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 चढ. आ बस बस. आले आले आले. हा.
चला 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 आली आली दृष्टी आली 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 आली. चल चल इथून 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 मग तिकडून चढती.
मम्मा इथून नाही आहे, इथून इथून.
हो कुठे गेली दृष्टी? कुठे गेली कुठे गेली कुठे गेली? चल झोका खेळू आपण. चल. कुठे गेली बाबा दृष्टी? कुठे लपली आहे? कुठे लपली? आ इथे लपली, इथे लपली. स्टार्ट. ये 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 आली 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 आली. झोका खेळती? हो झोका खेळायला आली गार्डन मध्ये है ना? उतरायची? खेळ ना. जू जू आजू जू जू. कुठे आली तू? बाप्पा पकडला? बाप्पा नाही हो. किती काय बघ, काय गई, काय आहे? हॉटेल आहे. हॉटेलमध्ये आली दृष्टी. जेवण करायची? काय खायची तुला? काय जेवायची? चला चला जेवण करूया. चला. काय ते? आवळा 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 आवळ्याचं झाड आहे. बघ वरती बघ, बघ किती आवळा आलाय बघ. हाय का? अयो किती मोठे मोठे आवळा आहेत. हा आवळा पडतंय. तुला बघ पाणी, बघ पाणी आहे का पाणी? हा बघ पाणी. कारंजा. हो रात्री चालतो कारंजा, आता नाहीये, आता बंद आहे. बघ ती बंद आहे आता रात्री. हा रात्री येतो कारंजा. हो पाण्यात बघ पाणी येते. हा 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 पाण्यात बसायची नाही बाबा, ती घाण पाणी, घाण पाणी येते दृष्टी. चल आपण तिकडे जाऊ. चल आवळा तोडू आपण. तो आवळा पडला तुझा, आवळा आवळा पडला. घे आवळा, ती खाली पडेल, पडलेला घे, घे तुला, घे घे. हा तो काय म्हणते दादा, काय म्हणते बघ. आवळा तोडायची का? चल आवळा तोडू आपण. चल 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 चल. अगं वरती झाडाला आहे, वरती वरती. हो किती वरती आहे. तुझ्या हाताला येते का? हाताला येते का? अयो किती वरती आहे बघ. होय का नाही?
आवळा नाही पडत, आपण तोडायची हाताने. हो, हाताने तोडायची खायला. तुला खायची का? कसं लागते आवळा? आंबट कसं लागतं? आंबट आंबट. हा <laughs> है ना? आण. आण चल, आण पिशवीत टाकू आपण. आण आण, दृष्टीला घेऊ खायला. ते घाण आहे, फेकून देते. चांगला आण, चांगला. हा, ये इकडं ये. <laughs> दृष्टी, झेंडूची फुलं बघायची का? झेंडू झेंडू हो, किती छान छान झेंडू आहे. काय का किती आहे बघ, किती किती आहे झेंडू आहे. तुला न्यायची का? तुला देऊ का एक फुल? थांब देते. हा, काय तोडली? कशाचे? झेंडू. वा, झेंडूची फुलं तोडली. बघ किती आहे, किती, अयो किती किती फुलं मोठी मोठी, छान छान. चला हो चला. दृष्टी आता घरी आली. हो चला आता घरी जेवण करूया. दृष्टीला जेवायची ना, आता फिरून आली है ना. चला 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 चला. काय म्हणते? घसरगुंडी आता झाली की घसरगुंडी खेळून आले. तू गार्डन मध्ये गेलती का नाही? हो उद्या जाऊ आता, उद्या. हा, bye friends, see you tomorrow.